वेळ ठिकाणी आली आहे. मला विनंती करायचे, आता पवार साहेबाचं नाव घेताय, गेल्या वर्षी निवडणुकीमध्ये काय घेत होते? भाऊंचं नाव घेत होते. हा, घेत होते का नाही? आज भाऊला विचारलं आणि आजी चुलत्याचं नाव घेताय, घेते का? हा, बर. आता दादांचं या ठिकाणी आगमन झालंय, जास्त काय बोलता येणार नाही. आता फक्त मला एक सांगायचंय, आता हे हेडिओ काय का आयाराम गयाराम
निवडणुकीच्या तोंडावर पक्ष
पक्ष बदलायचा, पक्ष बदलता त्या पक्षाबद्दल फार प्रेम नाही, त्या स्वार्थ असतो सांगतो. असे जे काय आयराम गयारामची खूप चलती असती. बऱ्याच वेळा मग आयराम गयाराम पुढे जाण्याचा प्रयत्न करतो. मला वाटतं याची योग्य होतील.
उद्याच्या निवडणुकीमध्ये आपल्याला त्यांचे हात कट करायचे, मनाचे हात बळकायचे. एक उमेदवार दादासाठी आपल्याला या तालुक्यापासून यांना प्रचंड मताने या ठिकाणी निवडून द्या. त्याने काय वेळ खूप कमी आहे. आज लोक उपस्थित आहे, परंतु ती घाल नका. माझी विनंती आहे, माझी आपल्याला विनंती आहे, इथून उठल्यानंतर येताना आपली करत आहे, आपण या गोष्टीला लक्ष द्या, पोचा मतदानासाठी एकाने मतदान घडवाना आणि रात्रीचा दिवस या 2 दिवसामध्ये आपल्याला करावं लागणार आहे. आणि प्रश्न प्रश्न 10 निमगाच्या सभेमध्ये सांगितलेला आहे, 22 का प्रश्न बी मामाने सांगितले, निर्माणीच्या बंधाऱ्यामध्ये निमगावच्या सभेमध्ये सांगितलंय, त्याप्रमाणे आरोग्याच्या बाबतीमध्ये सांगितलेलं आहे. मित्रांनो, खऱ्या अर्थानं आपण जिद्दीवंत कार्यकर्ता आहे. या व्यासपीठावर बसलेल्या सर्व कार्यकर्त्यांना सांगतो, समोर बसलेल्या जनतेला सांगतो, बेमानी करायची नाही. बेमानी रक्तामध्ये तो माणूस कधीही राजकारणामध्ये समाजकारणामध्ये येत नाही. हे बेमानी केली नाही पाहिजे. जातीवंत असले ठिकाणी बसलेले तर खऱ्या अर्थाने दत्त मामाला मतदान करतील, नाहीतर हे आपल्या रक्तामध्ये आपल्या वडिलांचं रक्त असतंय. हे रक्त जर प्रमाण तर उद्याच्या निवडणुकीत दत्त मला भरणेला मतदान केल्याशिवाय राहणार नाही. जो बदनामी करेल, बेमानी करेल, तो या राजकारणामध्ये नाही, आयुष्यातनं संपेल. ही अशी बदनामी कुणी करायची नाही, बेमानी करायची नाही, एवढंच या ठिकाणी ठणकून सांगतो. उद्या मी आपल्याला सांगू इच्छितो, ही निवडणूक फक्त विधानसभेच्या आहे, भविष्यामध्ये अनेक निवडणुका येणार आहेत. त्यामध्ये प्रामुख्यानं वरच्या सहकारी साखर कारखान्याची निवडणूक येणार आहे. मित्रांनो, भाऊंचा पुतळा समोर आहे, भाऊंचा पुतळा समोर आहे. गोकुळ शेठ बरोबर या ठिकाणी नाही. या माणसाने हा कारखाना उभा केलाय. हा कारखाना जिवंत राहिला पाहिजे, हा कारखाना वाचला पाहिजे. यासाठी भविष्य काळामध्ये या कारखान्याची निवडणूक तुमच्या कार्याने या ठिकाणी लढवायची आहे. आणि हा शेतकरी, हा इंदापूर तालुक्यातला शेतकरी जगवायचा आहे. मित्रांनो, या कारखान्यात दोन्हीमध्ये काय चाललंय, काटा मारला जातो. या ठिकाणी व्हाईस चेअरमन आहेत आमचे, कुठे आहेत? आहेत का कांतीराम दगडे? हा, त्यांना विचारा. त्या ठिकाणी व्हाईस चेअरमन म्हणून त्यांनी काम केलंय. पाठीमागे 1.5 वर्षापूर्वी एक हेडी क्लिप फिरत होती, काटा मारलेली. डोले सरला माहित आहे कसा काटा मारला त्या ठिकाणाला, त्या माणसाला मॅनेज कसं केलं गेलं याची एक व्हिडिओ क्लिप होती. कांतीलाल आणि चेअरमन गेले आणि तो विषय मिटवलेला. कसा मिटवला? आर्थिक देवाणघेवाणातून मिटवला. आणि आता मित्रांनो लक्षात घ्या, हे काय म्हणतायत पवार साहेब, काय पाठीमाग काढले, ज्यांनी पक्ष सोडून गेले, बरं आहे का, पक्ष सोडून गेले, ते पवार साहेबांना खऱ्या अर्थानं फसवलं. पवार साहेबांना सोडून जाण्याची ही वेळ नव्हती, ही वेळ नव्हती. तुम्ही काय केलं? तुम्ही आयत्या ताटावर येऊन बसला. पाठीमागं साहेब तुम्ही काय केलं? पाठीमागं तुम्ही कुणाला मतदान केलं? तर काय मी मतदान केलं, बरोबर आहे का संपत? मग इतकं या सभेमध्ये खोटं बोलतात, अशा माणसाला आपण मतदान करणार आहे का? वेळ कमी आहे, तुम्हाला मग बोलण्याची, माझी भाषण ऐकण्याची इच्छा आहे. गारटकर दादांना या ठिकाणी बोलायचंय, दादा जवळ आले. पुन्हा एकदा विनंती करतो की आपण उद्याच्या निवडणुकीमध्ये काळजीपूर्वक मतदान करणं गरजेचं आहे. प्रामाणिकपणे आप सगळे मतदान करू आणि पुढचे 5 वर्ष मामाच्या हाताला धरून नाही, बरोबर आहे का? मामाच्या हाताला धरून आपण काम करून घ्यायचं आहे आणि दादाची साथ आपल्याला आहे, त्यामुळे घाबरण्याचं कारण नाही. दादाचं नेतृत्व या महाराष्ट्रामध्ये जगवलं पाहिजे. दादाचं नेतृत्व या महाराष्ट्राला या नेतृत्वाची, आणि म्हणून दादांचा हात बळकट करण्यासाठी म्हणून मामाला आपल्याला प्रचंड मताने निवडून द्यायचंय. 20 तारखेला आपण घड्याळाच्या समोरील बटन दाबून आपण भरणे मामाला प्रचंड मताने निवडून देऊया, एवढंच या ठिकाणी बोलतो आणि माझे 2 शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यानंतर बोलतायत आदरणीय गारटकर दादा, जोरदार टाळी वाजवायची, दादा बोलताय.
सन्माननीय आपले सर्वांचे लाडके दत्ता सन्माननीय व्यासपीठ उपस्थित सर्व तालुक्यातून आलेले सर्व नेते, नारी सर्वांना उद्या तारखेला आपल्याला पक्षाला विशेष आता या ठिकाणी आपल्या समोर आलेला अजितदादा आहे. अजितदादाला दोन घ्यायच्या, त्यामुळे दादा आले की मामा बोलतील, दादा बोलतील, दादा येईपर्यंत फक्त मी बोलणार. आज अनेक विधानसभेसाठी आपण समर्थन केलं. आपल्या आजची जी पिढी आहे त्यांनी हे मतदान प्रत्यक्ष बघितलं, आपण एक जण तिथे पाहिलं. यावर्षी निवडणूक ही एक वेगळ्या पद्धतीची निवडणूक आहे. ते यासाठी मतदान जे मागितलं गेलं या विधानसभा निवडणुकीत मतदान फक्त फक्त विकासाच्या मागितलं गेलं. विकासाच्या मुद्द्यावरती मागताना नुसता लोकांना भूलथापा दिलेला नाही, नुसता लोकांना आशाला लावलेलं नाही, तर या ठिकाणी करून दाखवलंय. हे करून दाखवलंय म्हणून दत्तामामा भरणेंना मतदान करा हे आवाहन करण्याकरता आम्ही आपल्या समोर या ठिकाणी उभे आहोत. दत्तामामा भरणे जिल्हा परिषदेचे अध्यक्ष झाले. त्या काळामध्ये इंदापूर तालुक्यामध्ये विकास स्रोत सुरू झाला आणि पाहता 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 विकास काय असतो हे 2009 झाला. त्याच्यानंतर या 2 वर्षामध्ये लोकांना अनुभवायला मिळालं आणि तो विकास खरंच खरंच असं शकतो असू शकतो हे अनुभवल्यानंतर 2014 मध्ये या इंदापूर तालुक्यातल्या नागरिकांनी विकासाला मतदान करायचं ठरवलं, निवडून आले. त्यानंतरच्या 5 वर्षामध्ये काही विरोधी पक्षात, कधी सत्ताधारी पक्षात जसं असलेला स्किल वापरून दत्तामामांनी विकासाचा स्रोत हा चालू ठेवला. पण जसं मागच्या वर्षी या पंचवार्षिक मध्ये जसं माझ्याकडे मंत्रीपद म्हणजे धो विकासाचा कार्यक्रम जो सुरू झाला, नुसता खेळ नाही, तो वाढीव वस्ती विकासाची गंगा काम दत्तामामांनी केलं आणि आज जवळपास विकासाचा निधी हा इंदापूर तालुक्यामध्ये. आणि सगळ्यात मोठं जर कुठलं उदाहरण सांगायचं, एकाच प्रोजेक्ट वरती 350-400 कोटी रुपये विकासाचा निधी या असलेल्या शिरसोडेच्या पासूनचा कुगावचा पूल यावरती टाकण्यात आला. घोषणा झाली 2-3 महिन्यापूर्वी, ताबडतोब कार्यवाही झाली आणि परवाच्या कार्यक्रमाला दादा आले होते आचारसंहितेआधी, त्यावेळेला त्या ठिकाणी भूमिपूजन झालं आणि आज कामाला सुरुवात झाली. 2 वर्षामध्ये समुद्रासारखा असलेला उजनीचा जलाशय पार करून आम्ही सर्वजण करमाळ्याच्या दिशेने, नगर दिशेने अवघ्या तासाच्या आत आम्ही जाऊ शकतो. इतके ऍक्टिव्हिटी, विकास, दळणवळण या ठिकाणी आपल्या तालुक्यामध्ये झालेला आपल्याला पाहायला. औषधामध्ये पुणे जिल्ह्यामध्ये, पुणे जिल्ह्याचा अध्यक्ष याला त्याला फिरत असताना आपले जे राष्ट्रवादीचे आमदार इतर तालुक्यामध्ये आहेत, त्या सर्व आमदारांच्याकडं ज्या पद्धतीनं अजितदादा राज्यामध्ये अर्थमंत्रीपद त्यांच्याकडे आल्यानंतर जे विकास या जिल्ह्याचा शहराचा करत असताना आपल्या असलेल्या तालुक्यात आमदार करत असताना सगळीकडे 3000 4000 अशा पद्धतीचे कोटी रुपये टाकण्यात आले. पण आपल्या इंदापूरला अजितदादांचं आपल्या इंदापूरवरती विशेष लक्ष, दादाबांवरती विशेष लक्ष, त्यामुळे आपल्याकडं हा विकासाचा निधी 6000 कोटीच्या वरती हा आपलं आपलं जीवनमान उंचावतं. हे लोक म्हणतात विकास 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 काय करता? अरे भकास तालुका सगळा हा. आज या तालुक्यातल्या ग्रामीण भागामध्ये पिण्याच्या पाण्याचा प्रश्न, शेतीच्या पाण्याचा प्रश्न, तरुणांच्या हाताला काम नाही. इथे MIDC नव्हती, इथं सगळ्या जे काही विकासाची लक्षणं पूर्ण बंद होती. या तालुक्यामध्ये जर एखाद्या मुलाचं मुलीचं लग्न जर करायचं म्हटलं तर पाहुणा तर होत नव्हता. ही 25-30 वर्षापूर्वीची परिस्थिती होती. या तालुक्यातल्या जनतेला एक मुखानं कायम समोरच्या लोकांना निवडून दिलं. आज मला आपल्याला सर्वांना सांगायचं आहे की आपल्यातलं, तुमचं, आमचं, आपल्या सामान्य कुटुंबातलं एक शेतकऱ्यांचं असलेलं नेतृत्व की ज्याला या भावना कळतात, ज्याला आपल्या सगळ्या असलेल्या लोकांच्या अडचणी कळतात, असं व्यक्तिमत्व म्हणजे दत्तामामा भरणे हे आपण निवडून दिल्यानंतर त्याचा वेग जो माग थोपता प्रचंड वेगाने पुढे आलेला आपल्याला पाहायला मिळतो. म्हणून उद्याचं मतदान करत असताना आपलं आर्थिक जीवन कोणी उंचावलं, आपलं असलेलं सामाजिक जीवन कोणी उंचावलं, तर या विकास कामामुळं सन्माननीय दत्तामामांनी, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीने आणि सन्माननीय अजितदादा पवार साहेबांनी उंचावलं. म्हणून आज हा सगळा बदल आपल्याला या ठिकाणी झालेला पाहायला मिळतोय. येणाऱ्या काळामध्ये आपण परत एकदा दत्तामामांना निवडून दिल्यानंतर राज्याच्या विधानसभेमध्ये दत्तामामा आजपर्यंत राज्यमंत्री होते, भविष्यामध्ये ते कॅबिनेट मंत्री होते. हे कॅबिनेट मंत्री झाल्यानंतर त्यांना सांगायची गरज नाही. आज 6000 कोटी आले, भविष्यामध्ये 12,000 कोटी रुपये आल्याशिवाय राहणार नाही. आणि या तालुक्यामध्ये सहकाराचं जाळं मिळून ही जी टीम आहे स्टेजवरती बसलेली सगळी असलेली मित्र पक्ष आहे, हे एक उत्कृष्ट टीम वर्क आहे. आणि हे सगळे टीम एकत्रितपणे येऊन या तालुक्यामध्ये अनेक पद्धतीचे छोटे मोठे विकासाचे उपक्रम सहकाराच्या माध्यमातून, खाजगी माध्यमातून उभे करून या आतापर्यंत भौतिक विकास जो झालेला नव्हता, रस्ते, लाईट, पाणी या सगळ्या गोष्टीचा विकास आता झाला. आता प्रत्येकाच्या घरामध्ये चार पैसे जास्त कसे येतील, गोरगरिबाचं जीवनमान कसं उंचावेल, यासाठी म्हणून येणाऱ्या काळामध्ये दत्तामामांना आणि या सगळ्या टीमला काम करायचं आहे. विश्वास ठेवा, या जातीसाठी, त्या पैशासाठी, अन्य कुठल्या तरी कुणाच्या सांगण्यावरनं, वागण्यावरनं आपण मतदान करू नका. आपल्यालाही बुद्धिमत्ता देवाने दिलेली आहे, त्याचा बुद्धीचा जरा वापर करा आणि तो वापर करून उद्याच्या 20 तारखेला मतदान करत असताना आम्ही जे काय आज तुमच्या समोर जो विचार मांडतोय त्या विचारांचा तो योग्य का अयोग्य आहे, जो योग्य आहे असं जर तुमचं मन सांगत असेल तर विचारांना बळकटी द्या. या चांगल्या विचारांना बळकटी या तालुक्यातल्या सज्जन लोकांनी जर दिली तर निश्चित पद्धतीनं एक विचाराला बळकटी मिळून तुमच्या प्रपंचाला बळकटी मिळाल्याशिवाय राहणार नाही. म्हणून येणाऱ्या काळामध्ये प्रत्येक घराघरामध्ये हा जो विकास आहे तो विकास कशा पद्धतीनं पोहोचवता येईल, उंबरठ्यापर्यंत पोहोचवला, आतापर्यंत वस्तीपर्यंत पोहोचवला, वस्ती गावागावापर्यंत विकास पोहोचवला, आता तोच विकास उंबरठा ओलांडून आपल्या सगळ्यांच्या घरापर्यंत कसा पोहोचवता येईल, प्रत्येकाचं जीवनमान कसं उंचावता येईल याचाच प्रामाणिकपणे प्रयत्न आम्ही येणाऱ्या काळात करणार आहोत. म्हणून मला आपल्या सर्वांना या ठिकाणी आवाहन करायचं आहे, सर्व गावात पदाधिकारी कार्यकर्ते इथं आहेत, इथून निघाल्यानंतर आज प्रचार समाप्त होतो 5-6 वाजता, नंतर काय माझं आव्हान आहे सगळ्या कार्यकर्त्यांना, या गावचं त्या गावाला जायचं नाही, प्रत्येकाने आपलं बूथ हे भक्कम सांभाळायचं, बूथ सोडायचं नाही. बूथवरचा मतदार कुठं आहे काय आहे आज रात्रीमध्ये त्याचा पर्दाफाश झाला पाहिजे. या ठिकाणी समजलं पाहिजे प्रमुखाला या आप बूथवरचा मतदार किती कुठे येऊ शकतं, कुठे जाऊ शकतं, कुठला विरोधी जाणारा कसं वळवता येईल, कुणाचा सांगावं तिथं देता येईल, या सगळ्याचा अभ्यास आज बूथवर एका बूथवरती किमान मला वाटतं की 25-25 50-50 लोक एका बूथवरती ऍक्टिव्ह काम करणारी लोक आपल्याकडे आहेत. या ऍक्टिव्ह काम करणाऱ्या लोकांना या ठिकाणी आव्हान करतो, बूथवरती काम करा. आता कोण काय म्हटलं, आता म्हणजे वावड्या उडवण्याचा कार्यक्रम आज उद्या प्रचंड मोठ्या प्रमाणावरती चालू राहील, कारण विरोधकांच्याकडे काही उरलंच नाही. आता म्हटलं मी परवा बावडा भागात गेलो होतो, संसद भागात गेलो होतो, म्हणले गारटकर दादा आता मी माझ्या दुखण्याने आजारी, मामाला माहिती आहे, दादाला माहिती आहे, तालुक्यातल्या सगळ्या कार्यकर्त्याला माहिती आहे, मणक्याचा त्रास झाला म्हणून 1.5-2 महिने एका जागी घरी झोपून मी इकडे यांनी विरोधकांनी वावड्या उठवल्या, गारटकर नाराज आहे. मी अरे जसा या विरोधकांचा आद्य विरोधक कोण असा जर प्रश्न विचारला तर 95 पासूनचं नाव येतं फक्त गारटकर.
त्यामुळे असल्या थापा वेपा काही कोणी ऐकून घेऊ नका. कोणी काहीतरी वावड्या उठवतील, या सगळ्या वावड्या सब झूट, हे पक्क ध्यानात ठेवा. आणि उद्याच हे का आपण करतोय, तर मामा इथं निवडून आले, दादांची ताकद वाढणार आहे. दादांची तिथं ताकद वाढणार तर आपल्या सगळ्या जिल्ह्याला फायदा होणार आहे. शहर आणि जिल्हा या 20 वर्षामध्ये ज्या पद्धतीनं.